आपण बघत आहात Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा. सातपूर त्र्यंबक रोडवरील हॉटेल डेमोक्रेसीच्या जवळच असलेल्या म्हसोबा मंदिरात एका अज्ञात व्यक्तीचा मृतदेह आढळून आला आहे. हा मृतदेह आढळून आल्याने परिसरात एकच खळबळ उडाली. याबाबत घटनास्थळी सातपूर पोलीस स्टेशनचे कर्मचारी दाखल झाले व मृतदेह शवविच्छेदनासाठी नाशिकच्या जिल्हा शासकीय रुग्णालयात रवाना करण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती पोलीस शिपाई पवार यांनी दिली. त्या मृत झालेल्या व्यक्तीच्या हातावर आबा भास्कर ठाकरे असे नाव गोंदलेले असल्याचे पोलीस कर्मचारी यांच्यामार्फत सांगण्यात आले आहे.
अशा प्रकारे ही घटना घडली आणि काय वाटतं तुम्हाला?
नाही, घटना नाही सांगू शकत, पण मग सकाळी आम्हाला सव्वा नऊ वाजता कॉल आलेला की इथं असा असा एक व्यक्ती पडलेला आहे. त्यानंतर आम्ही येऊन चेक केलं. एकशे आठ ॲम्ब्युलन्स बोलवली होती. त्या ॲम्ब्युलन्सवाले डॉक्टर आल्यानंतर त्यांनी सांगितलं की मयत झालेला आहे. मग आता ॲम्ब्युलन्स बोलवली सिव्हिल हॉस्पिटलची, त्यांना घेऊन जात आहोत.
अ, त्यांच्या खिशात वगैरे काही चिठ्ठी वगैरे?
नाही, काही नाही, काही नाही. हातावरती नाव आहे फक्त, बाकी त्यांच्या खिशात वगैरे असं काही सापडलेलं नाही.
काय नाव आहे आता?
आबा भास्कर ठाकरे असं नाव आहे, उजव्या हातावर गोंदलेलं आहे.
काय कधीचा प्रकार असू शकतो?
काही सांगू शकत नाही.
काही ओळखीच्या वगैरे नागरिकांना वाटतोय का आजूबाजूच्या?
नाही नाही, असं कोणी काही बोललं नाही अजून.
डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी भूषण जैन, नाशिक.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच D P A news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.